दक्षिण Mumbai तील शिवसेनेचे उमेदवार आणि विद्यमान खासदार Arvind Sawant यांना आज BDD चाळकर यांच्या तीव्र नाराजीचा सामना करावा लागला. डिलाईल रोड अर्थात नामजोशी मार्गावरील BDD चाळींमध्ये Arvind Sawant प्रचाराला आले होते. मात्र स्थानिक नागरिकांनी त्यांची प्रचार फेरी अडवली. BDD चाळींचा पुनर्विकास रखडल्यानं या नागरिकांनी आपल्या संतप्त भावना त्यांच्यासमोर व्यक्त केल्या. आधी पुनर्विकास करा मगच मतदान अशा घोषणा स्थानिक नागरिकांनी दिल्या. या प्रकारामुळे Arvind Sawant यांना आपली प्रचार फेरी आटोपती घ्यावी लागली. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सुशांत पाटील यांच्याकडून. सुशांत, काय नेमकं घडलं जेव्हा Arvind Sawant हे प्रचार फेरी घेऊन नामजोशी मार्गावर आले होते? काय नेमकं BDD चाळीतल्या या इथल्या स्थानिकांचं म्हणणं आहे?
हेमाली, आज Arvind Sawant खासदारकीचे दक्षिण Mumbai चे उमेदवार असून लोकसभेसाठी युतीचे आज त्यांची प्रचार फेरी डिलाईल रोड येथील BDD चाळीत असताना तेथील नागरिकांनी पहिली BDD चाळ पुनर्बांधणी जाहीर आवाहन करा, no development no agreement no vote, आधी पुनर्विकास करा मगच विकास तरच मतदान असा निषेधाचे फलक मोठ्या प्रमाणात लावण्यात आले होते. आणि यावेळी तिथे त्यांच्यासोबत प्रचार फेरीत Arvind Sawant यांच्यासोबत सुनील शिंदे, स्नेहल आंबेकर, किशोरी पेडणेकर असे नेते असताना देखील तिथे मोठ्या प्रमाणात तिकडच्या नागरिकांनी एकत्र येऊन त्यांना विरोध केला, निषेध केला आणि पहिलं पुनर्बांधणी आणि आमच्या इकडचे तक्रारींचं निवारण करा, एवढ्या दिवसांनी तुम्ही 5 वर्षात कधी फिरकला नाहीत, आधी पुनर्विकासाचे करार द्या आणि मगच मतं मागा असे मोठ्या प्रमाणात तिथे अनेक ठिकाणी बोर्ड लावण्यात आले. हरवलेले खासदार येत आहेत, प्रश्न तसेच प्रलंबित आहेत असा जाहीर निषेध असे फलक मोठ्या प्रमाणात लावण्यात आले होते. आणि सगळ्या लोकांनी, तिकडच्या नागरिकांनी एकत्र येऊन दुपारी त्यांच्या प्रचार फेरी अडवून त्यांना तिथून पळवण्यात आलं, रोखण्यात आलं आणि मोठ्या प्रमाणात हा निषेध करण्यात आला तिथून लोकांकडून.
नक्की. धन्यवाद सुशांत, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.
Shiv Sena माध्यमातून किंवा भाजपच्या माध्यमातून ज्या ज्या पद्धतीने त्यांनी आश्वासन दिले होते की आम्हाला रोजगार मिळेल, जे यंग मुलं आहेत तरुणांना रोजगार मिळेल, रोजगार कुठे मिळेल दिसत नाही आहे. व्यवसाय करण्यासाठीच कुठेतरी संधी मिळेल, संधी कुठे दिसत नाही आहे.
महाराष्ट्र सरकारने BDD पुनर्विकासाचा जो आता एक प्रयोग करत आहे, पण हा BDD विकासाचा जो पुनर्विकासाचा प्रयोग आहे तो अक्षरशः फेल आहे. आणि आम्ही वारंवार सरकारची जी संस्था आहे म्हाडा, जी हा पुनर्विकास करत आहे त्यांच्याशी आम्ही संपर्क साधतोय, आमची स्थानिक आमदाराशी संपर्क साधतोय, स्थानिक खासदाराशी संपर्क साधतोय, पण ते आम्हाला टोलवाटोलवीची उत्तरं देत आहेत.
2014 पासून जिथून खासदार निवडून गेले तिथून तिथपासून ह्या विभागामध्ये खासदार आपल्याला 5 वर्षामध्ये 5 सेकंद देखील खासदार यांनी या ठिकाणी भेट दिलेली नाही आहे. ज्या ज्या लोकांच्या गरजा, ज्या ज्या लोकांच्या मागण्या आहेत, त्या टोटल त्यांनी दुर्लक्ष केलेलं आहे.
तर साधी मागणी केलेली आहे की ती फक्त ॲग्रीमेंटची आमची ती हक्काची आहे, पण ते हक्काचे हे लोक आम्हाला देत नाहीत. आम्हाला फक्त आमचं ॲग्रीमेंट द्या, हे ॲग्रीमेंटसुद्धा आम्हाला देऊ शकत नाही. मग आम्ही कोणत्या बेसवरती यांना मतदान द्यायचं? त्यांना गोरगरिबांच्या समस्याशी काही घेणं देणं नाही, त्यांना फक्त त्यांचा स्वार्थ साधायचा आहे आणि त्यांचे जे नातलग आहेत ना त्यांचा बाकीच्या समस्याकडे टोटल हे दुर्लक्ष करतात.